बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने कुडाळ येथे एका टपरीवर केलेल्या कारवाईत तब्बल दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई शनिवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाला कुडाळ येथील एका पानटपरीवर अवैध गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांचा साठा असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार इम्रान शमसुद्दीन करोल, इम्तियाज शमसुद्दीन करोल दोघेही राहणार करोलवाडी कुडाळ, आरिफ करोल राहणार शिवाजीनगर कुडाळ, समीर पठाण राहणार हुबळी कर्नाटक यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, तीन पाच अन्न सुरक्षा मानके कलम एकोणसाठ अनुसार कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमंत भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, पोलीस हवालदार विल्सन डिसोजा, आशिष जामदार यांनी केली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.